मित्रांनो, सुंदर असं पेडगावकरांचं हिंद केसरी मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये अ, विठ्ठल नानांनी चालवलेल्या दोन्ही गाड्या आज फायनलसाठी अ, पात्र ठरल्यात आणि फायनलचा गुलाल घेतलाय. अ, एक प्रकारे सर्व फॅन्स आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. आज अप्रतिम भुंगा पाहिला. अ, मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, पहिल्यांदा अभिनंदन तुमचं. कशी गाडी पाहिली आज?
सुंदर अशी गाडी पळाली. अ, सुरुवातीला जाकीरभाई होते ड्रायव्हर, त्याच्यानंतर आमचे नाना होते, त्याच्यानंतर आमचा ड्रायव्हर मुंबईचा पंकज आपला अ, कुणाल होता. तिघांनी सुंदर गाडी हाकलली, चांगला स्पीड लागला आणि या संबंध जनतेचा प्रेम मिळून आज आमचा भुंगा आणि तेजा दोघं फायनलचे मानकरी झाले.
बरोबर. अ, एक प्रकारे भुंगा चिमण्याची जोडी प्रथमच पाहिली, काय कशा पद्धतीनं अ, जोडीचं नियोजन करण्यात आलेलं?
सगळे आमचे नाना झाले, आमचे मालशिरसचे नाना झाले, आमचे किसन शेठ झाले, आमचे पप्पू शेठ झाले, आमची सर्व टीम आणि आपले चिमण्याचे मालक अ, अमित शेठ यांनी सगळ्यांनी मिळून नियोजन केलं पेडगावला पळवायचं आणि तो नियोजन यशस्वी ठरलं आणि सगळ्यांच्या नियोजनाला आज यश प्राप्त झालं.
बर. अ, नानांना मला वाटतंय अ, अ, फायनलच्या पूर्वी जरा थोडंसं लागलेलं तरी पण नानांनी अ, जिद्दीनं गाडी आणली म्हणावं लागेल.
बघा, नाना आणि बैल ही या दोघांवरती संबंध जनतेचं प्रेम आहे आणि स्वर्गवासी निंबाळकर सरांचा आशीर्वाद आहे. सरांचा आश- सरांचा आशीर्वाद घेऊन प्रत्येक मैदानामध्ये नाना सरांचं नाव अ, नेहमी मैदानात गाजवणार आणि तसंच ह्याही टायमाला जिथे जिथे नाना असेल तिथे सरांचा आशीर्वाद असेल, सर्व फॅन्सचा आशीर्वाद असेल भुंगाच्या मागे, तेजाच्या मागे आणि नानांच्या मागे. म्हणून निश्चिंत राहायचं, जेव्हा जेव्हा मैदानामध्ये बैल येतील तेव्हा फायनलचा मानकरी आम्ही ठरणारच.
अ, मी दादांकडे येतो. अ, दादा पण आहे. दादा, काय आनंद आहे आजचा?
आजचा आनंद हा गगनात मावत नाही आमचा.
हा
आज आमचे हिंदकेसरी, अष्टम हिंदकेसरी विठ्ठल नाना आणि त्यांचा तेजा आणि आमचा भुंगा आज हिंदकेसरी मैदानाचे गुलालाचे मानकरी झालेले आहेत.
हा हा नानांकडे येतो मी. अ, अ, नाना, आज अ, अष्टम हिंद केसरी हा किताब मिळाला तुम्हाला, कसं वाटतंय काय?
काय नंदीच्या आशीर्वादाने आपल्याला भरपूर भेटले, समाधान आहे, आपण सुखी समाधान आहे आता आपण.
बर. अ, कालच वाढदिवस झाला. अ, तेजाकडे तेजाकडे काय गिफ्ट मागितलेलं की की बाबा?
आज बैलांनी तेजाने भुग्याने मला गिफ्ट दिलं, त्यामुळं मनापासून धन्यवाद त्यांचे.
अ, मित्रांनो, नानांचं आत्ताच जस्ट गाडी चालवून आलेत. नाना, अ, अ, तुमचे अ, लाडके, सर्वांचे लाडके म्हणजे स्वर्गवासी निंबाळकर सर यांचे अ, अ, परवा अ, पुण्यतिथी झाली अ, आणि एक प्रकारे अ, आज अ, भुंगानं आणि तेजानं गुलाल घेतलाय, काय सांगाल म्हणजे त्याबद्दल?
त्यांचा आशीर्वाद असल्यावर सगळं व्यवस्थित होते.
हा,
बैल बैलाच काम बैल करते, ते सगळं व्यवस्थित होते.
बर. फायनलला जोश तुमचा वेगळाच होता, ज्या पद्धतीनं समोर अ, समोर एकच लक्ष दिसत होतं की आज गाडीनं काहीतरी करायला पाहिजे, काय सांगाल त्याबद्दल?
हा, की कसं बैला नंदीच काम नंदी करणार, आपण तुम्ही आम्ही म्हणून काय उपयोग नाही त्यात.
बर.
त्यात समाधान आपण त्यात समाधान मानायचं.
अ, पेडगावचा नाना हा कितवा गुलाल आहे तुमचा?
पेडगावचा यो माझा पाचवा सहावा गुलाल असेल.
पाचवा सहावा गुलाल आहे.
हा, एक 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 नंबरचाच आहे.
बर, आनंद आहे आजचा. आणि मैदान.
कशा रीतीने संपन्न झालं?
सुंदर असं आयोजन केलं. प्रत्येक गाडा मालकाला जे हवं होतं, ज्या गटामध्ये पळाची संधी मिळत होती, तसंच आज ह्या पेडगाव नगरीच्या आयोजकांचे इथे नियोजन केलं. मी त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करेल. आणि खास करून आमची मुंबईची कमिटी, अखिल भारतीय बैलगाडा संघटना, आमची पश्चिम महाराष्ट्र कमिटी, कारण की दोन्ही कमिटींनी जो दोघांनी मिळून जो इथे जो हे सगळ्या गोष्टीचं नियोजन केलं, सुंदर असं नियोजन केलं.
एक प्रकारे विठ्ठल नाना म्हणजे काय आहे तुमच्या आयुष्यामध्ये, काय सांगाल?
आमचं कोहिनूर हिरा आहे विठ्ठल नाना.
हा,
आम्हाला माहिती आहे नानांनी आम्हाला वर्षाची सुरुवातच गुलालानी करून दिली होती. आता मागेही आमचा दोन नंबर झाला, आता अजून बाकी आहे, पण गुलालच सगळ्यात महत्त्वाचं. आज पेडगाव नगरीमध्ये आज दोन हजार बैलांच्या मध्ये आपल्याला जर गुलाल प्राप्त होतो म्हणून आपण खूप स्वतःला भाग्यवान समजतो.
वायदी दिली होती का चिमण्याला? काय काय कसं काय?
वायदी मी देत नाही आणि मी घेत नाही, त्याच्यामुळे मला या गोष्टीचा विरोध आहे.
हा,
आणि हिंदकेसरी मैदानामध्येच मला माझ्या भावाने आहेर दिला होता, त्या आहेर मी परत हिंदकेसरी मैदानामध्ये माझ्या भावाला मी देऊन टाकला, एवढंच सांगतो.
बर. नो, मुशरफ भेटलेला आहे आपल्याला. मुशरफ, अ, काय आनंद आहे आजचा? आज अ, तेजानं पण गुलाल घेतलाय, अ, दिवाण्यानं पण गुलाल घेतलाय, भुंगानं गुलाल घेतलाय आणि सोबत चिमण्यानं पण गुलाल घेतलाय.
नानाचा काल बड्डे, त्या नानाला काल बड्डेचं गिफ्ट दिलं.
बरोबर.
चारी बैलांनी आपल्या गिफ्ट दिलं.
आजचं ड्रायव्हिंग नानांचं सेमी फायनल एक मध्ये नाना होते. सेमी फायनल एक ची गाडी मारून मला मला वाटते सेमी फायनल तीन ला परत खाली गेले गाडी चालवायला.
ड्रायव्हिंगचा नाद नाही करा, ड्रायव्हिंगमध्ये आत्ता टॉपला.
बर, तु- तुला काय जखम झाली असं काय आलं, काय झालं नेमकं एक्झॅक्टली कसं काय?
ती काय बरे तब्येत.
बरे आहे का तब्येत?
ती गाड्या सुटल्या तीसमध्ये गट हाणत होतो.
बर,
नाशिकचा ड्रायव्हर होता, त्यानं टाकली उडी. पब्लिकमध्ये गाडी सुटली, ड्रायव्हरनं टाकली उडी आणि ती गाडी डायरेक्ट उराव आली. तर एक ताल आहे मोठी, त्या तालीच्या खाली चारी बैल खाली गेली.
आता व्यवस्थित आहे का?
व्यवस्थित आहे.
बर. अं, एक प्रकारे भरपूर कष्ट घेता तुम्ही सर्व मेंबर्स, आज कुठंतरी यश प्राप्त होतंय त्याचं म्हणावं लागेल.
हो, यश प्राप्त आहे.
बर, पेडगाव हिंद केसरीचा मान मिळाला आज.
हो, मिळाला.
आदित्य पण आहे, काय आनंद आहे आजचा?
खूप आनंद आहे.
हा,
हिंद केसरी नाना अष्टम हिंद केसरी झालं. पब्लिक सगळं येऊन नानांचं फोटो बिटो काढून आनंद झाला.
एक वेगळाच आनंद आहे म्हणावं लागेल.